palghar मधील shiv sena शिंदे गटाचे पदाधिकारी ashok dhodi हे मागील 10 दिवसापासून बेपत्ता आहे. त्यामुळे धोडी यांचं अपहरण किंवा घातपात झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. या प्रकरणात पोलिसांनी 4 जणांना ताब्यात घेतलं होतं. त्यातील ashok dhodi यांचा भाऊ अविनाश उर्फ आवी धोडी संशयित पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार झाला आहे. police आता अविनाश धोडीचा शोध घेत आहे. अशातच आता अविनाश धोडीच हेच ashok dhodi यांच्या अपहरणाचे मुख्य सूत्रधार असल्याचा खळबळजनक खुलासा धोडी कुटुंबियांनी केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. ashok dhodi यांच्या कुटुंबियांनी अशोक धोडीचे भाऊ अविनाश धोडी हे ashok dhodi यांच्या अपहरणाचे मुख्य सूत्रधार असल्याचा दावा केलाय. तर अविनाश धोडी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर आतापर्यंत 15 पेक्षा जास्त गुन्हे दाखल असल्याचा दावा देखील ashok dhodi यांच्या कुटुंबियांनी केला आहे. अविनाश धोडी यांना लवकरात लवकर अटक करून आमच्या वडिलांना सुखरूप घरी सोडावं असं आवाहन करतानाच ashok dhodi यांचा मुलगा आकाश याने आरोपी अविनाश धोडी याच्यापासून आमच्या जीवालाही धोका असल्याची भीती व्यक्त केली. त्यामुळे कुटुंबियांच्या या आरोपानंतर ashok dhodi यांच्या अपहरणात सख्खा भाऊच मुख्य सूत्रधार असल्याचे स्पष्ट होत आहे. दरम्यान या प्रकरणात आता 8 पथक विविध ठिकाणी तैनात करून तपास सुरू केला होता. यामध्ये 4 जणांना ताब्यातही घेतल्याची माहिती आहे. तसेच संशयित आरोपी म्हणून घोलवड पोलिसांनी अविनाश धोडी याला चौकशीसाठी बोलावलं होतं. पण घोलवड police ठाण्याऐवजी police चौकीवर अविनाश धोडी हा चौकशीसाठी आला होता, पण नंतर अंधाराचा फायदा घेऊन तो फरार झाला होता. त्यानंतर आता घोलवड पोलिसांसह स्थानिक गुन्हे शाखेकडून अविनाश धोडीचा शोध सुरू आहे. जमीन आणि संपत्तीच्या वादातून ashok dhodi यांचे अपहरण करून घातपात केला असल्याचा संशय पोलिसांना बळावला होता. त्याच पार्श्वभूमीवर police तपास करत आहेत. palghar पोलिसांचे 6 वेगवेगळे पथक आरोपीच्या शोधासाठी रवाना झाले आहेत. डहाणू, वाणगाव, नागझरी, गुजरातच्या दादरा नगर हवेली परिसरात police आरोपीचा शोध घेत आहेत.